स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, नागनाथ औंढे खुर्द या ठिकाणी अ, आपण आलो आहे. मित्रांनो, आज अ, औंढे खुर्द या ठिकाणी सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी बैलगाडा शर्यत भरवण्यात आले आहे. मित्रांनो, अ, महाशिवरात्रीनिमित्त भरलेल्या अ, अ, उत्सवानिमित्त या बैलगाडी शर्यतीचे आयोजन अ, नागनाथ अ, तरुण मंडळ अ, यांनी आयोजन केले आहे. तरी मित्रांनो, अ, आपण पा पाहत आहोत औंढे नागनाथ बैलगाडा शर्यत घाट घाट मित्रांनो, हा शर्यत घाट अत्यंत चांगल्या पद्धतीने बनवला असून अ, आपल्याला घाटाची सुट्टी आणि घाटाच्या अ, नंतर अ, बैल थांबण्याची जागा अत्यंत चांगल्या अशा पद्धतीने बनवली आहे. तरी मित्रांनो, आपण सर्वांनी अ, बैलगाडा शर्यतमध्ये भाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे मावळ माती यूट्यूब तर्फे मी अ, सर्वांना आवाहन करतो. अ, तरी मित्रांनो, आपण अ, या आणि अ, बैलगाडा शर्यत या औंढे नागनाथ उत्सवाचा अ, शोभा वाढवावी ही नम्र विनंती. दादा दादा आपलं आज अ, महाशिवरात्रीनिमित्त आपल्या गावामध्ये बैलगाडा शर्यत भरणार आहे. तरी आज आज तुमच्या पॅम्पलेटवरनं मी मावळ माती यूट्यूब आपल्याकडे आलो आहे. मित्रांनो, अ, आज आपला जो अ, बैलगाडा शर्यत घाट जो भरणार आहे, अ, पहिले आपल्या अ, संपूर्ण घाट कुठल्या नावाने भरणार, नाव सांगा.
आमच्या गावाचं नाव औंढे मावळ आहे. नागनाथ महाराज उत्सव हा जुन्या परंपरेनुसार चालत आलेला बैलगाडीचा शर्यतीचा घाट आहे हा. आणि जवळजवळ मावळ तालुक्यामध्ये सर्वात जुना म्हणलं तर हा तिथीनुसार घाट असतो महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी. त्यामध्ये तारीख कोणती येऊ द्या, जुना परंपरेचा घाट असल्यामुळे बैलगाड्या शर्यतीला इथं बरेच बैलगाडा मालक उपस्थित राहतात. नियोजनही चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि आमच्या ना घाटाचं नाव नाही.
हा, बोला. अ, सर, आज अ, आपल्या घाटावर जे नियोजन केले अ, ते नियोजन तुम्ही अ, अ, लहान अ,
हे नियोजन ग्रामस्थ नाही, संपूर्ण गावातील छोट्या मुलापासून तर वयोवृद्ध माणसांपर्यंत सर्वांनी नियोजन केलंय. त्यामध्ये जवळजवळ घाट बनवायला पाच सहा दिवसापासून ब लहान मुलापासून तर मोठे वय पार वयोवृद्ध माणसं इथं आम्हाला मार्गदर्शन करीत होते. सर्वांचा हातभार या घाटासाठी लावलेला आहे. ग्रामस्थांनी वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे आणि अजूनही सहकार्य ग्रामस्थांचं त्याच पद्धतीने आहे.
दादा, आपला जो आता घाट भरला, कितवा घाट आहे?
तसा मला तर माझ्या अनुभव तर मला सांगता येतं नाही, माझं वय कमी आहे. माझ्या वडिलांच्या ब- आजोबांच्या वयाचे जुने माणसं आहेत, त्यांच्यापासून हा घाट चालू होत आलेला आहे. मला सांगता नाही यायचं एवढं, पण आज सर्वात बैलगाडाची शर्यत चालू आहे तसापासून हा औंढ्याचा घाट परंपरेनुसार भरतोय महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी.
बर, अ, घाटामध्ये अ, किती टोकन तुम्ही आता हे केले सेल
घाटामध्ये जवळजवळ एकशे पंच्याहत्तर टोकन झालेले आहेत आतापर्यंत.
आत्ता? अ, घाटामध्ये लाईव्ह आहे का?
गा घाटामध्ये लाईव्ह चांगल्या पद्धतीचे अखिल भारतीय पुणे जिल्हा हे चांगल्या पद्धतीचे लाईव्ह ठेवलेलं आहे.
लाईव्ह आहे. अ, घाटामध्ये अ, तो तुम्ही अ, कुठले कुठले बक्षीस ठेवले, म्हणजे बक्षिसाचं नियोजन कसं आहे
बक्षीस सांगा, बक्षीस नियोजन सांगा.
सांगा दादा.
बक्षिसाचं नियोजन प्रथम क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी एक्केचाळीस हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी एकतीस हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये, पंचम क्रमांकासाठी अकरा हजार रुपये. फायनलसाठी सुद्धा बक्षीस आहे पंधरा हजार, अकरा हजार, सात हजार आणि पाच हजार. चांदीच्या गदा आहे प्रत्येक फायनलसाठी, फळीपोटसाठी रक्कम आहे, घाटा घाटाचा राजा आहे पाच हजार रुपये, ट्रॉफी आहे, एक मेंढा आहे. भरपूर बक्षीस ठेवलेली आहे गावकऱ्यांनी आणि त्याला गाडी मालकांनी देखील चांगला प्रतिसाद दिलेला आहे. एकशे पंच्याहत्तर जवळजवळ टोकन या ठिकाणी झालेले आहे. चांगला प्रतिसाद सर्व गाडी मालकांनी दिलेले आहे आणि एक चांगल्या प्रकारची शर्यत या ठिकाणी संपन्न होईल. सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने, सर्व कार्यकर्ते असतील, सगळ्यांच्या सहकार्याने एक चांगल्या प्रकारची शर्यत या ठिकाणी संपन्न होईल असा आम्हाला विश्वास आहे. ग्रामदैवत चांगला महाराजांचा आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीमागे आहे आणि एक यशस्वीरित्या या ठिकाणी बैलगाडी शर्यत दरवर्षीप्रमाणे पार पडेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
अजून कुणाला बोलायचं आहे?
हां.
बोला.
अ, मला फक्त एवढं सांगायचं सगळ्या बैलगाडा मालकांना, आत्तापर्यंत जसं आपल्याला सहकार्य केलं, जसं टोकनामध्ये केलं, तसं उद्या फक्त आहे ना सहकार्य करा. प्रत्येक गाडा मालकाला आपण वेळ दिलेली आहे टोकन लिस्टमध्ये. एक तासामध्ये कमीत कमी वीस गाड्यांचा आपण टार्गेट ठेवलेलं आहे, तर ते आपण ठेवलेलं आहे. तर पुढं उद्या आप जसं येणार आहे आपली टोकन वाईज, ते आपण एकदम स्ट्रिक्ट ठेवणार आहे. तर प्रत्येक गाड्या मालकांनी सहकार्य करायचं आहे. नंतर थोडंसं पुढं मागं झालं नाही पाहिजे याची फक्त काळजी घ्यायची सगळ्यांनी. एक तासामध्ये वीस गाड्या पळणार आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा टाईम दिलेला आहे, त्या टाईमात फक्त सगळ्यांनी या. आपला घाट एकदम चांगला करू आपण.
अ, दादा, घाट किती वाजता चालू होणार?
घाट आपला शार्प आठ वाजता चालू होणार आहे. आठ ते नऊ मध्ये एक ते वीस टोकन, नऊ ते दहा मध्ये साधारण वीस ते चाळीस टोकन असे आपण प्रत्येक लिस्टमध्ये दिलेलं आहे. तर त्या पद्धतीने प्रत्येकाने आलं तर प्रत्येकाचा वेळ पण वाचेल, बैल जास्ती उन्हामध्ये थांबणार पण नाही आणि प्रत्येकजण आरामशीर पळून जाईल. अशा हिशोबाने आम्ही तसं प्लॅन केलेलं आहे.
दादा, बैलगाडी शर्यत घाटावर तुम्ही बैलांची मेडिकल होणार आहे का? म्हणजे अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे नियम पाळणार आहात का?
हो, ते एकदम स्ट्रिक्टली पाळणार आहे. त्यासाठी आम्ही आमचं आळं म्हणा किंवा घाट म्हणा एकदम म्हणजे बैलांना सोयीस्कर पळण्यासारखं व्हावा त्यासाठी आम्ही काळजी घेतलेली.
अ, दादा, आपल्या अ, म्हणजे मेडिकल सर्टिफिकेटसाठी काय व्यवस्था आहे?
मेडिकल सर्टिफिकेटसाठी आपण डॉक्टर वगैरे ठेवणार आहे, त्यांचं सर्टिफिकेट घेऊन मग आपण पळू शकतो गाडी, यासाठी आपण ठेवलेलं आहे.
अ, अ, अजून अ, कुणाला बोलायचं का?
शासनाचे जे पण काही नियम आहे ते सर्व नियम पाळून आपण या ठिकाणी बैलगाडी शर्यत संपन्न करणार आहोत.
अजून कोणाला बोलायचं? आपल्या जे बैलगाडी शर्यतचे जे नियम आहे ते थोडक्यात सांगा.
नियम आहे ना, आपण एक डिजिटल घड्याळ आहे, दाऱ्या आपल्या दोऱ्यावरचं घड्याळ आहे आणि टायमर लावलेला आहे.
अच्छा.
तीन मिनिटाचा टायमिंग आहे.
अच्छा.
तीन मिनिटं प्रत्येक गाडी मालकाला या ठिकाणी संधी दिली जाईल बैल झोपण्यासाठी.
अच्छा.
तीन मिनिटाच्या पुढे ज्या गाडी मालकाची गाडी जाईल त्याची बक्षीस पात्र मध्ये गाडी धरली जाणार नाही.
अ, हा नियम दादा अ, पहिल्या फेऱ्यासाठी आहे का फायनलसाठी आहे फक्त?
हम्म. पहिल्या फेऱ्यासाठी आहे आणि फायनलसाठी तोच नियम आहे, तीन मिनिटाच्या फायनलसाठी सुद्धा.
अच्छा. काय होतंय कधी कधी आहे ना, अ, पहिल्या फेऱ्यामध्ये नियम पाळला जात नाही, फायनलला नियम पाळला जातो, मग अ, बैलगाडी मालकांची अ, वादावाद होते, असं होता कामा
नाही नाही
नाही नाही, हे
नये.
कमिटी कमिटी स्ट्रिक आहे.
कसल्याही प्रकारचं.
सकाळी जो निर्णय चालू होणार तो फायनल पर्यंत दिला जाणार. इथं बैलगाडा मालक जे- जो येणार आहे, सर्वांचे पाहुणे आहेत, त्यांनी पण सहकार्य करावे. कोणी असं मित्र आहे म्हणून की आम्ही त्यांना स- सहकार्य करणार आणि जवळ घेणार, पळवणार, तसं काय नाही. सगळे सगळे म्हणजे जेवढे तीन तालुक्यात गाडा मालक येणार आहे सर्वांना नियम सारखाच राहणार आहे. तीन मिनिटं हा वेळ देणार आहे, परंतु जर एखादा बैल जर बैल स्वतः जास्त जर त्रास देत असेल त्याला एखादा आम्ही कमिटी ठरवून एखादा मिनिटं वाढून देणार, कारण की एखादा बैल जास्त जर त्रास देत असेल तर तसं तीन मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. फायनल सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी फायनल होतोपर्यंत तीन मिनिटाचाच अवधी दिला जाणार.
बरं, अजून अ, बैलगाडी हाकण्याविषयी काय तुमचं काय?
ते नियम कडक आहेत. जर गाडी चालवताना काठी आढळली, अंगठी अडवली किंवा लाईव्ह मध्ये आम्हाला किंवा आमचे कमिटीचे सर्व कार्यकर्ते खालून घाटाच्या तळापासून तर झेंड्यापर्यंत सगळे कार्यकर्ते उभे राहणार आहेत. तर तसं जर निदर्शनास आलं शेपूट चावताना ती गाडी नंबरात तर धरी नाही आणि गाडी बाद केली जाईल त्या क्षणी डायरेक्ट.
आणि ड्रायव्हरला दिवसभर बसून नाही देणं, दिलं नाही जाणार.
अच्छा, अजून अ, अजून काय बोलायचं कोण?
नाही बस.
नाही, एवढं
झालं बस.
अ, धन्यवाद अ, मित्रांनो, आज औंढे नागनाथ अ, मंडळाने मला अ, सहकार्य केलं.
धन्यवाद.
अ, धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.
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 नाही, उरूस आताच घालव मग येतो येतो म्हणून. आणि मग मला सकाळी मग पण असंच म्हणलं येतो येतो.
आम्हाला सांगा ना कबूल काय नाही ते.
नाही का म्हणलं परत येतो मी. मी बाजार चाललो.
मित्रांनो, बैलगाड्या शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.